राज्यात पुन्हा एकदा पावसाला पोषक हवामान होत आहे. मागील आठवडाभर पावसानं उघडीप दिली, त्यामुळे उन्हाचा चटका काहीसा वाढला. गुरुवारी आणि शुक्रवारी कोकण, मध्य महाराष्ट्रासह मराठवाडा आणि विदर्भातील काही जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी लावण्याची शक्यता आहे. शुक्रवारी राज्यातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात हलक्या सरींची शक्यता आहे. तर उर्वरित जिल्ह्यात मुख्यतः उघडीपीचा अंदाज आहे. शनिवारी परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात तुरळक ठिकाणी विजांनी वाऱ्यांसह पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर उर्वरित जिल्ह्यात हलक्या पावसाची शक्यता आहे. तसेच रविवारी नांदेड, लातूर, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा जिल्ह्यात तुरळक ठिकाणी वारे आणि विजांसह येलो अलर्ट वर्तवण्यात आला आहे. उर्वरित भागात हलक्या पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.